शासकीय आणि खासगी रुग्णालयातील सेवांबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी VJNT सेलचे शहराध्यक्ष रुपेश कुमार भोसले यांनी निवेदन दिलं.
शासकीय रुग्णालय आणि खाजगी रुग्णालयांमध्ये मिळणाऱ्या आरोग्य सेवांमध्ये वाढती तफावत आणि नियमांचं उल्लंघन लक्षात घेता जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं लक्ष घालावं, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी VJNT सेलचे शहराध्यक्ष तथा रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांनी केली. त्यांनी आपल्या शिष्टमंडळासह जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराशी संबंधित अँजिओप्लास्टी आणि अँजिओग्राफी शस्त्रक्रिया उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. तसंच महात्मा फुले जन आरोग्य योजनेत मोफत उपचार असतानाही काही रुग्णालयं रुग्णांकडून पैसे घेत असल्याचे प्रकार घडत असून याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी, अशीही मागणी केली. या सर्व मागण्यांकडं 4 ऑगस्टपर्यंत लक्ष न दिल्यास धरणं आंदोलन आणि उपोषणाचा इशारा रुपेश कुमार भोसले यांनी दिला. या निवेदन प्रसंगी सेलचे जिल्हाध्यक्ष ज्योतिबा गुंड, विशाल वाघमारे, कुणाल धोत्रे, विजय राठोड, चौगुले, शिंदे, उबाळे, राठोड, पवार आदी उपस्थित होते.
गोरगरिबांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सतत लढत असते. सोलापुरातील हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये अनेक विषय असे आहेत की शासनाने दिलेल्या जाहीर केलेल्या योजनेला केराची टोपली दाखवण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते हॉस्पिटल करत आहे. हॉस्पिटलची परवानगी मिळत असताना परवानगी मिळवत त्या अगोदरच त्या ठिकाणी त्यांना सांगितलं असतं की 10% राखीव बेड आपण त्या ठिकाणी ठेवावं. या ठिकाणी ते 10% सोडा, 1 टक्काही खेळ त्या ठिकाणी रुग्णांना दिले जात नाही. अनेक विषयावर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज निवेदन देण्यात आलेलं आहे. जर या ठिकाणी या प्रश्नाबाबतीत जर प्रशासन गंभीरपणा घेत नसेल तर 4 तारखेला सोमवारी आपण पूनम गेट जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपण उपोषणास बसणार आहोत.